नमस्कार मित्रांनो, जय शिवराय. आज मी अशा ठिकाणी उभा आहे. माझ्या पाठीमागे तुम्हाला जी दिसते ती नरवीर सुभेदार तानाजी मालुसरे आणि उदेभान यांच्या सैनिकामध्ये लढाईचा जो थरार होता ते हे ठिकाण आहे. आणि आज मी या व्हिडिओमध्ये तुम्हाला सुभेदार तानाजी मालुसरे आणि उदेभान यांच्या लढाईविषयी संपूर्ण स्थळं, संपूर्ण माहिती सांगणार आहे. त्यामध्ये कुठे नाचगाणं सुरू होतं, कोणत्या कडावरून सुभेदार तानाजी मालुसरे आणि त्यांचे मावळे कोणत्या बुरुजाहून चढले होते, कोणत्या कड्यावरून चढले होते, त्यानंतर लढाई कुठे झाली आणि ढाल तुटून एक हात कुठे गमावला आणि त्यानंतर नरवीर सुभेदार तानाजी मालुसरे यांनी आपला देह कुठे ठेवला, असे सर्व इत्थंभूत ठिकाणे या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला दाखवणार आहे. हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत पहा, कारण या व्हिडिओमध्ये मी कुठली जागा कधी दाखवतो ती तुमच्याकडून चुकू नये, त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. त्यानंतर कल्याण दरवाजा, पुणे दरवाजा या सर्व दरवाजांचे महत्त्व आणि झुंजारमाची या सर्व ठिकाणांची इत्थंभूत माहिती मी या व्हिडिओमध्ये तुम्हाला देणार आहे. त्यामुळे व्हिडिओ कुठेही स्किप करू नका आणि व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. चॅनल केलं नसेल तर सबस्क्राईब करा. चला व्हिडिओला सुरुवात करूया. मित्रांनो, पुण्यावरून सिंहगडाला जाण्यासाठी दोन मार्ग आहेत. त्यापैकी आम्ही खडकवासला धरण मार्गे सिंहगडाच्या पायथ्याशी पोहोचलो.
मित्रांनो, नेहमीप्रमाणेच पुन्हा एकदा विनंती करतो की आतापर्यंत अजूनही आपण All Marathi हे चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर कृपया खाली लाल बटन दाबून चॅनल सबस्क्राईब करा. सोबतच पुढील बेलचा आयकॉन दाबा. व्हिडिओ जर आवडला तर लाईक करा आणि इतरांना शेअर करायला विसरू नका आणि व्हिडिओ खाली कॉमेंट करायला मात्र अजिबात विसरू नका. मित्रांनो, आपण आहोत सिंहगडाच्या पायथ्याशी. इथे आम्ही जेवण करत आहेत. 100 रुपयामध्ये एक भाकर, भरीत आणि ठेचा अशी मेनू आहे जो मी तुम्हाला दाखवणार आहे. सिंहगड अर्थात कोंढाणा या किल्ल्याची समुद्र सपाटीपासून उंची 4400 फूट आहे. हा मध्यम चढाईचा आणि गिरिदुर्ग प्रकारातला हा किल्ला येतो. सह्याद्री पर्वतरांगेतील भुलेश्वराच्या डोंगर रांगेत हा किल्ला वसलेला आहे. आधी लगीन कोंढाण्याचे मगच माझ्या रायबाचे असं ठणकावून कर्तव्याशी एकनिष्ठ असणारे नरवीर सुभेदार तानाजी मालुसरे आपल्या सर्वांना इतिहासामध्ये लहानपणापासूनच आपण अभ्यासलेले आहेत आणि त्यांनीच हा किल्ला काबीज केला होता. आपण सुरुवातीला पहिल्या पुणे दरवाजापर्यंत पोहोचलेले आहोत. पुणे शहराच्या नैऋत्येला साधारण 25 किलोमीटर अंतरावर सिंहगड अर्थातच कोंढाणा वसलेला आहे. जिजाऊ मासाहेबांनी नागराला सोन्याचा फाळ लावून पुन्हा वसवलं होतं. हत्तीच्या टकरेनं दरवाजा मोडू नये त्यामुळे इथे खिळे दरवाजाला प्रत्येक किल्ल्यावर लावलेले आहेत. येथे आपल्याला नरवीर तानाजी मालुसरे आणि स्वातंत्र्ययोद्धा नावजी लखमाजी बलकवडे यांचा उल्लेख आपल्याला तिथे दिसतो. मित्रांनो, आपण समोर आलेलो आहोत पुणे दरवाजा 2. हा सुद्धा एक महत्त्वाचा या गडाचा दरवाजा आहे. सिंहगडाचे आधीचे नाव कोंढाणा होते. मित्रांनो, नरवीर तानाजी मालुसरे यांनी रक्त सांडून जो गड घेतलेला आहे तो सिंहगड अर्थात कोंढाणा. या कोंढाण्याच्या पुणे दरवाजा 2 येथे सध्या आम्ही आहोत. जरी हा किल्ला 4 फेब्रुवारी 1670 रोजी नरवीर सुभेदार तानाजी मालुसरे यांनी मोगलांचा सरदार उदेभान राठोड यांच्याकडून जरी हा किल्ला घेतला तरीसुद्धा या किल्ल्याला 2000 वर्षाचा प्रदीर्घ इतिहास आहे. या किल्ल्याने अनेक चढ उतार त्याच्या आयुष्यामध्ये पाहिलेले आहेत. आता आपण गडावर प्रवेश केल्यासारखाच आहे, कारण हा तिसरा दरवाजा लागलेला आहे. यानंतर आपण सुरुवातीला जात आहोत तोफखान्याकडे. हा आहे सिंहगडावरील तोफखाना. संपूर्ण चिरेबंदी आणि दगडांनी बांधलेला हा तोफखाना आपल्याला जाताना उजव्या बाजूला दिसतो.
दिनांक 11 सप्टेंबर 1751मध्ये या दारूच्या कोठारावर वीज पडली. या अपघातात गडावरील त्यावेळेसच्या फडणीसांचे घर उद्ध्वस्त होऊन घरातील सर्व माणसे मरण पावली होती. त्यानंतर आपण समोर निघालो आणि ही घोड्याची पागा, परंतु काही इतिहासकारांच्या मते ही घोड्यांची पागा नसू शकते, हे पाण्याचं टाकं असायला हवं असं काहींचं मत आहे. सिंहगडाच्या पायथ्याशी थेट गाडी जात असल्यामुळे आणि पुणेजवळ असल्यामुळे या गडावर नेहमीच भरपूर वर्दळ असते. नरवीर सुभेदार तानाजी मालुसरे आणि सिंहगड यावर बॉलिवूडने 2020मध्ये तानाजी the unsung warrior हा एक प्रचंड गाजलेला आणि कमाई केलेला चित्रपट काढला. मित्रांनो, इथून उजव्या साईडला आपण जात आहोत टिळक निवासकडे, परंतु टिळक निवासाकडे जायच्या आधीच परत एकदा उजव्या बाजूला आपण जात आहोत तोफेकडे. व्हिडिओ पॉज करून तुम्ही येथील हे फलक जर वाचले तर तुम्हाला अजून डिटेल माहिती या तोफेबद्दल आणि गडाबद्दल मिळेल. मे 1989ला कोंढणपूर आणि कल्याण या गावाजवळील मोरदरीमध्ये तोफ मिळालेल्या होत्या. काही इतिहासकारांच्या मते ही त्याच तोफेतील एक तोफ आहे. ही जी तोफ तुम्हाला समोर दिसत आहे ही 2 मीटर लांब आणि या तोफेचा व्यास हा 23 सेंटीमीटर आहे. ही अशी तोफ सुंदर इथे आपल्याला पाहण्यासाठी आणि दर्शनासाठी ठेवलेली आहे. तोफेजवळून परत आपण टिळक निवासाकडे आलो. मित्रांनो, 1915 साली महात्मा गांधी आणि लोकमान्य टिळक यांची भेट याच बंगल्यात झाली होती. तोच हा टिळक बंगला किंवा टिळक निवास आपण म्हणू शकतो. 1920 नंतर स्वातंत्र्य लढ्याचे नेतृत्व महात्मा गांधीजींकडे गेले होते आणि त्याच संदर्भात 1915 साली कदाचित महात्मा गांधी आणि टिळकांची इथे भेट झालेली असावी. छत्रपती शिवाजी महाराजांचे दुसरे पुत्र राजाराम महाराज यांच्या समाधीस्थळाला आपण आता भेट देत आहोत. राजस्थानी पद्धतीची रंगीत देवळासारखी ही जी समोर घुमट दिसत आहे हीच आहे राजाराम महाराजांचं स्मारक. मोगली फौजेला सतत 11 वर्ष टक्कर देणाऱ्या राजाराम महाराजांचे वयाच्या अवघ्या 30व्या वर्षी फाल्गुन वद्य नवमीला अर्थात 3 मार्च इसवी सन 1700 मध्ये सिंहगडावर त्यांचा मृत्यू झाला.
मित्रांनो, या गडाच्या आणि या युद्धाच्या थराराकडे सध्या आपण जात आहोत. हे समोर दिसत आहे तुम्हाला, हे स्थळ आहे कलावंतीण बुरुज. अर्थात जेव्हा मावळे वर चढले होते, नरवीर सुभेदार तानाजी मालुसरे वर चढले होते आणि मावळे चढले होते, तेव्हा या ठिकाणी नाच गाणं सुरू होतं, त्यांचा जश्न सुरू होता आणि त्याच गोष्टीचा फायदा घेऊन तानाजी कडेवरून आपले मावळे वर चढले. जे आमच्या पाठीमागे दिसत आहे तुम्हाला तो आहे तानाजी कडा, ज्या कड्यावरून सुभेदार तानाजी मालुसरे यांचे मावळे चढले आणि तिथून वर त्याच बाजूला पलीकडे एक असं ठिकाण आहे ज्या ठिकाणी ढाल तुटली होती तानाजी मालुसरेची आणि त्या ढालीत तुटल्याच्या नंतर सुद्धा शेला हाताला गुंडाळून त्यांनी युद्ध केलं आणि त्यामध्ये त्यांनी त्यांचा हात गमावला. आणि त्याच्याच बाजूला जिथे देह ठेवला ते ठिकाण सुद्धा आपण पाहणार आहोत. तुर्तास हे तुम्हाला मी माझ्या पाठीमागे दाखवत आहे, हे आहे तानाजी मालुसरे ज्या कड्यावरून चढले तो तानाजी कडा. चला तर ते तानाजी कड्याला आपण भेट देऊया. मित्रांनो, हे बघा, इथे तुम्हाला दोन टेहळणी बुरुज दिसतात. इथे 24 तास सैनिक होते, तरीसुद्धा खालून कुठलीही कानोकान खबर न लागू देता 500 मावळे घेऊन या कड्यावरून चढणं साधी गोष्ट नव्हती मित्रांनो. कड्यावरून चढत असताना दगडाला दोर घासून अनेक मावळे दरीमध्ये कोसळून कामास आले होते. तेव्हा तानाजी कडावरच ही तुम्हाला जे दिसत आहे, अनेकांचं मत आहे की हे घोरपडीची समाधी आहे आणि काही इतिहासकारांचं मत आहे की हे घोरपड नसून तेव्हा संताजी घोरपडे असा एक मावळा होता. आणि इथूनच बघा आपले जिगरबाज मावळे वर चढले. तुम्हाला कॅमेरामधून फार उंच दिसत नसेल कदाचित, परंतु जेव्हा आम्ही इथे प्रत्यक्षात होतो तेव्हा आम्हाला खाली पाहिलं तरी आमचे डोळे गरगरायला लागले होते, एवढा उंच हा कडा आहे. मित्रांनो, हा जो पुढचा टोपीसारखा आकार दिसतो हा आहे स्वराज्याची 27 वर्ष राजधानी असलेला राजगड. राजगडचा व्हिडिओ जर तुम्हाला पाहायचा असेल तर वर आय बटनवर त्याची लिंक दिलेली आहे, सोबतच डिस्क्रिप्शनमध्ये सुद्धा मी त्याची लिंक दिलेली आहे, तुम्ही तो सुद्धा व्हिडिओ नक्की पहा.
मित्रांनो, हे जे समोर तुम्हाला दिसत आहे हे आहे तेव्हाचं युद्धभूमी. अर्थात इथे मोगलांचे सैन्य आणि आपले मावळे यांच्यात घमासान युद्ध झालं होतं आणि इथेच उदेभान राठोड आणि नरवीर सुभेदार तानाजी मालुसरे यांचं युद्ध झालं होतं. नरवीर तानाजी मालुसरे यांनी या ठिकाणी आपला हात गमावला, कारण सुभेदार तानाजी मालुसरे आणि उदेभान यांच्या लढाईमध्ये सुभेदार तानाजी मालुसरे यांची ढाल तुटली होती आणि त्यांनी त्यांचा हात गमावला होता. नरवीर तानाजी मालुसरे यांचा हात गमावल्याची जागा आणि त्या हाताचं सुद्धा स्मारक इथे आपल्याला दिसते. लवकरच आपण तानाजींचं सुद्धा स्मारकांचं दर्शन घेणार आहोत. त्याआधी झुंजार बुरुज. आणि आम्ही सर्वजण जात आहोत सध्या झुंजार माचीकडे. झुंजार माचीच्या बाजूलाच कल्याण दरवाजा आहे. शेलार मामानी आणि सूर्याजींनी इथे झुंज दिली म्हणून या टेकडीला, या माचीला झुंजार माची असे नाव दिले. सुभेदार तानाजी जेव्हा धारातीर्थी पडले तेव्हा कल्याण दरवाजाकडून सूर्याजी मालुसरे आणि शेलार मामा आले होते आणि मग त्यांनी उदेभानाला इथे ठार केलं.
नाही नाही, तिकडून
आणि या झुंजार बुरुजाच्या वर टेकडीवर उदेभानाचं सुद्धा छोटंसं स्मारक आहे.
जाता येणार नाही ना. हा झुंजार बुरुज.
तिकडे मावळे कड्यावरून चढले आणि काही मावळे कल्याण दरवाजावरून इकडे तुटून पडले होते.
आता आपण आलेलो आहोत कल्याण दरवाजा. तान्हाजी चित्रपटामध्ये हा कल्याण दरवाजा खूप चांगल्या प्रकारे दाखवलेला आहे. अर्थात तो सेटअप जरी असेल तरी तो हाच कल्याण दरवाजा आहे.
सिंहगडाच्या पश्चिमेस हा दरवाजा आहे. कोंढणपूरवरून पायथ्याच्या कल्याण गावातून वर आल्यास ह्या दरवाजातून आपला प्रवेश होतो. हे एका मागोमाग असे हे दोन दरवाजे आहेत. त्यापैकी वरच्या दरवाजाच्या दोन्हीकडील बुरुजांच्या भिंतीत अर्धवट बाहेर आलेला हत्ती व माहूत अशी दगडी शिल्पे आधी होती. काही मावळे आणि तानाजी मालुसरे कड्यावरून चढले आणि सूर्याजी मालुसरे आणि शेलार मामा कल्याण दरवाजाकडून तुटून पडले, कारण ज्या मावळ्यांनी आतमध्ये प्रवेश केला होता त्या मावळ्यांनी कल्याण दरवाजावर आल्याच्या नंतर कल्याण दरवाजा आतून उघडला आणि त्यानंतर आपले बाहेर असणारे मावळे सर्वच्या सर्व गडावर त्यांनी प्रवेश केला आणि घमासान लढाई सुरू झाली, तुटून पडले आणि नंतर हा गड स्वराज्यात दाखल झाला. पण बदल्यात स्वराज्याचा एक सिंह गेला.
हे अमृतेश्वर मंदिराजवळील टाकं आणि इथेच देवटाकासुद्धा आहे. त्या देवटाक्याचं पाणी पुण्याला जेव्हा गांधीजी यायचे तेव्हा ते पाणी अवश्य मागवायचे. हे अमृतेश्वर मंदिर आहे. या मंदिरात भैरव व भैरवी अशा दोन मूर्त्या दिसतात. भैरव हे कोळ्यांचं दैवत आहे. यादवांच्या आधी गडावर कोळ्यांची वस्ती होती. अमृतेश्वर मंदिराच्या पाठीमागेच आपण मुख्य समाधीकडे आलेलो आहोत. नरवीर सुभेदार तानाजी मालुसरे यांच्या समाधीचं आपण दर्शन घेणार आहोत. इथे आल्याबरोबर मित्रांनो अंगावर शहारा येतो, कारण येथील मावळ्यांचे विविध भावमुद्रा आणि हे पुतळे पाहिल्याच्या नंतर अक्षरशः अंगात वीरश्री संचारतो आणि अंगावर शहारे येतात. विविध भावमुद्रा, दांडपट्टा, बंदूक, तलवारबाजी असे अनेक भावमुद्रा इथे आपल्याला दिसतात मावळ्यांच्या. नरवीर सुभेदार तानाजी मालुसरे यांनी जिथे हात तुटला होता तेथून उदयभानाशी लढाई करत करत या ठिकाणी आले आणि या ठिकाणी तानाजी मालुसरेंना वीर मरण आलं. त्यांनी येथे देह ठेवला. त्यानंतर सूर्याजी आणि शेलार मामा यांनी उदयभानाला ठार केले तो झुंजार बुरुज. आणि त्यानंतर गड स्वराज्यात आला. परंतु जेव्हा महाराज गडावर आले, छत्रपती शिवाजी महाराज गडावर आल्याच्या नंतर गड आला परंतु माझा एक सिंह गेला असं त्यांनी त्यावेळेस विधान केलं होतं. महाराजांनी मृतदेहाला खांदा देऊन इथे वीरमरण आल्याची समाधी बांधलेली आहे आणि मुख्य अग्निसमाधी तानाजी मालुसरेंचं मूळगाव उमरठ येथे त्यांना अग्नी देण्यात आली. नरवीर सुभेदार तानाजी मालुसरे, सूर्याजी मालुसरे, शेलार मामा आणि शेकडो मावळ्यांना साष्टांग दंडवत, मानाचा मुजरा. मित्रांनो, व्हिडिओ जर आवडला असेल तर जास्तीत जास्त लोकांना शेअर करा, व्हिडिओला लाईक करा आणि चॅनल केले नसेल तर कृपया सबस्क्राईब करा. पुन्हा लवकरच भेटू अशाच एका नाविन्यपूर्ण व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय हिंद, जय शिवराय, जय महाराष्ट्र.
जारांची.